जय श्रीराम सगळ्यांना नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांच्या घरामध्ये गणपती मखर बनवण्याची साफसफाईची लगबग चालू आहे. गणपती मखराचं लईच मनावर घेतलं आहे बनी आमच्या. <laughs> सुट्टी आहे म्हटल्यावर आजच करून टाकलं वाटतं. <laughs> काय 2 दिवस लागणार आहेत हो?
जेवढं होईल तेवढं करायचं.
एकदाच करायला घेतलं तर. इकडं आणलेलं आहे हे स्टँड पण आहे टेबलवर ठेवायचं. काय काय करायला, काय थीम आहे ते सांगतील नंतर. बॅकग्राऊंडसाठी आदियोगींचं चित्र काढतायत. अजून काय काय करणार आहेत. रेडी झालं फायनल की आम्ही तुम्हाला ते दाखवूच. आमचा जुना पडदा सापडलेला आहे, किचनला लावायचा तो काढलाय. हे पडद्यात ना झिलमिल पडदा ठेवलाय. काय झिलमिल आहे हो त्याच्यात. हा
किती छान दिसतंय पण.
छान आहे, पण त्याला की नाही आमची डॉली ठेवेल का, 10 वेळा किचनमध्ये जायला लागते तिला उघडून उघडून. म्हणजे अगा पिंजरा ठेवला लावून.
हे लावायचं याला रबर बँड असतो तो.
ॲक्च्युली रबर बँडच लावलेली मी त्याला, दोन्ही दोन असं करा ना, असं एका बाजूला असं दाखव, आता दाखवला तसं हे असं केलेले मी ते मधून असं. हां, ते छान पण वाटत होतं. पण ते जाता जाता की नाही एक सारखं ती पोरं की नाही त्याला हात लावायची, त्यामुळे ते काढूनच ठेवला होता मी तो. आता चांगला वाटतंय तसं. बऱ्याच वर्षांनी लावला बापरे, म्हणजे बदली 4-5 वर्ष तर बघितला पण नाही त्याच्याकडं. इकडं मॅचिंग पडते होते ना आपले, त्यामुळे तो तिथे लावला होता वा, आपण मॅचिंग घेतला होता. आता हे वेगळे पडदे लावलेत ना, त्याचे मॅचिंग आहेत पण ते ठेवलेत काढून, हे लावलेत ना आता. चला कसं दिसतंय. हे असंच लावलं होतं मी, पण ते सगळे बरोबर आले का हो? इकडं तेवढेच तिकडे तेवढेच इक्वल झाले ते.
बरोबर.
हां
ठीक आहे.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर काल संध्याकाळी आम्ही रात्री 9:30च्या नंतर डीमार्टला गेलो, कारण की काम पण तसं होतं बऱ्यापैकी. आणि मग जायचं की नाही जायचं की नाही, आता आज आहे संडे, आता गणपती पण आला आणि गर्दी असेल आज पण खूप सारी डीमार्टमध्ये, म्हणून रात्रीच जाऊन आलो आणि सामान घेऊन आलेलो आहे. या आधी मी मागच्या आठवड्यात सामान भरलेलं, 2-3 हजारचं सामान भरलं होतं, कारण की <laughs> तेव्हा आमच्याकडे की नाही पेमेंटच नव्हतं भरायला, त्याच्यामुळं आम्ही की नाही कमी सामान आणलेलं. मला दळण बिळण करायचं होतं, त्यामुळं ते दळायचं वगैरे जेवढं मोजकं सामान होतं ना तेवढंच आणलं होतं. तर म्हटलं आता ह्या वेळेला जाऊया. आणि रात्री पण की नाही आम्ही जसं ते कॅश देण्याचं वेगळं आणि ते UPIचं वेगळं, हे सगळं तिथं काउंटर होते आणि सगळे काउंटर बंद होणार होते. 11:30 वाजले तिथेच आम्हाला यायला. आणि सगळं खूपच की नाही सगळे काउंटर बंद झाले होते आणि इतकी लोकं होती, खूप गर्दी होती काल. आणि पुरं झालं आमचं ते <laughs> गर्दीमध्ये येईपर्यंत. तर सामान घेऊन आलेलो आहे. पटपट दाखवते तुम्हाला मी काय काय आणलं आहे बाजारात. म्हणजे डीमार्टमध्ये गेले ना सगळं काही मिळतं, त्यामुळे डीमार्ट जरा परवडते आणि स्वस्त पण पडते बऱ्यापैकी. आणि मला तर की तुम्हाला सांगते, मला इतर कुठल्याही डीमार्टला जा, अंबरनाथच्या डीमार्टमध्ये गेल्याशिवाय की नाही मला असं वाटतच नाही मी डीमार्टला गेले. अंबरनाथच्या खरंच डीमार्टला खूप चांगलं सामान मिळतं आणि चांगलं म्हणजे सगळं व्यवस्थित मिळतं. आणि ते आपल्याला माहिती आहे ना कुठं कुठं काय काय आहे, कुठल्या बाजूला स्नॅक्स आहेत, कुठं डाळी आहेत, कुठं तांदूळ आहेत, ते त्याचं बघून बघून सवय झाली आहे, त्यामुळे तिथंच मला जायला लागतंय. तर मंडळी मी तुम्हाला थोडक्यात सामान दाखवते काय काय आणलेलं आहे. आणि की नाही साहेबांनी आमच्या कपडे घेतले बरं का, जवळजवळ 3,500-4 हजाराचे काल कपडे घेतले त्यांनी. आणि हे जे आहे ना, हे जे लोड आहे हा लूज किती झाला बघा माझा लोड आता हा खूप जुना झाला आहे आणि खूप दिवसापासून की नाही हिला मला ह्याला थोडंसं मॅचिंग बघायचं होतं, पण तिथं काही मॅचिंग मिळतच नव्हतं. काल एवढी बापरे कुशनच्या कवर इतक्या लोकांनी घेतल्या, खरेदी केल्या ना, मिळतच नव्हत्या. सगळा पसारा करून ठेवला होता की पूर्ण खाली पाडून वगैरे, म्हणजे की नाही कपड्यांची भयानक अवस्था काल डीमार्टमध्ये होती. सगळे कुशन्स हे ते सगळे लोक थोडंसं सणावाराचं थोडं चेंज करतात ना, तर मला ह्या कलरचं घ्यायचं होतं, हे पण लोडचं हे पण ते काही मिळालं नाही. थोडंसं मॅचिंग म्हणावं, थोडंफार लाईट झाला हा कलर, पण म्हटलं जाऊ द्या. आणि पण लूज पण झाला बघा हे थोडं. साहेब म्हणतात आम्ही लोडच आणूया दुसरे, मी म्हटलं जाऊ दे. मी की नाही मशीनवरती थोडंसं करू का म्हणतो ते असं छोटं, पण ही डिझाईन जाईल ना, म्हणून मग काय आता जाऊ दे, आता मग काय होईल ते होईल. लोडचं काय करणार नाही आता मी. आधी सामानाचं तुम्हाला दाखवते पटापट. आणि खायचं सगळं सामान आणलेलं आहे या वेळेला मी. खाण्याचं जास्त आणलं आहे कारण पोरं येणार आहेत आणि बालूला आमच्या आल्यावर की नाही नुसतं अशा बरण्या भरलेल्या लागतात. या आता ते असं काही करत नाही मी, तर विकतच आणले सगळे चिवडे हे ते सगळं. त्यामुळे असं ती आली यायच्या आधी सगळ्या बरण्या अशा भरून ठेवते, म्हणजे मग तिला आल्या आल्या बरं पण वाटेल खायला. <laughs> चला दाखवते काय काय आणलंय, बघते आधी कॅमेऱ्यामध्ये मी दिसते का. दिसते दिसते.
तर मला आधी ट्रायपॉड सेट करायला लागतोय आणि मग असं शूटिंग करायला आमच्याकडं कोणी हे करत नाही, आमच्या साहेब तर अजिबात करत नाही शूटिंग बिटिंग, काही बघत नाहीत. त्यामुळे मला असं ट्रायपॉडच लावून बघायला लागतं, अरे मी दिसत असेल की नाही. आणि मी फ्रंट कॅमेऱ्यानं शूट करत नाही ना, बॅक कॅमेऱ्यानं शूट करते, त्याच्यामुळं थोडंसं मला ते समजत पण नाही आपण दिसतोय की नाही वगैरे. चला तर ते मी सगळ्यात आधी दाखवते. हे आणले आहेत मी पोहे, पोहे आणले आणि हा आहे साबुदाणा चिवडा, डॉलीचा आमच्या फेवरेट. आणि आमचं तेल असते ना, शेंगदाण्याचं तेल आणतो आम्ही नेहमी, ते बी फिल्टर हे केलेलं फिल्टर असतं हे तेल आमचं, रिफाईंड आणत नाही, फिल्टरच आणतो. हे आहे नेहमी मी दाखवते. आता बरेच दिवस डीमार्टचं सामान दाखवलेलंच नाही तुम्हाला मी, जवळजवळ 2-3 महिने व्हिडिओच बनवलेले नाही आहेत, त्याच्यामुळं 2 महिन्याच्या वर होऊन गेले. आणि सोहम पण मला सांगत होता, आई व्हिडिओ बनव, थोडंसं असं रँडमली शूट करत जा असं सांगत होता, थोडं एडिटिंग सुधार, थंबनेल चांगलं ठेव, <laughs> सगळ्या मला सगळं ॲडवाईस करत होता, हे असं कर ते तसं कर. आणि हे पण सांगत होता मगाशी बरं का, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे की व्हिडिओ जे व्लॉग जे असतात ना, व्लॉगमध्ये जे आम्ही तुम्हाला दाखवतो ना ते रियालिटी दाखवते. मी तर माझं सांगते, सूर्यांचं नाही सांगत, मी दाखवते ते सगळं माझं रिअल असते बरं का. म्हणजे असं नाही की बाबा उगाचच व्हिडिओसाठी काहीतरी वेगळं करतायत किंवा काहीतरी वेगळं दाखवतात, असं अजिबात नाही आहे. कारण की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सगळं असं गुडी-गुडी असं काही नसतं. सगळ्यांच्या लाईफमध्ये की नाही काही नाही काही चढ उतार असतात, प्रत्येक आर्थिक, मानसिक सगळ्या गोष्टींमध्ये आल्या किंवा शारीरिक सगळ्या गोष्टींमध्ये चढ उतार हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात. अगदी असं भारी भारी लाईफ कुणाचं नसतं. त्यामुळे असं की तुम्हाला काहीतरी वेगळं असं तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये जर बघायचं म्हणत असाल तर असं म्हणजे असं अगदीच वेगळं काहीतरी तसं काही नाही होणार आहे. कारण की माझ्या लाईफमध्ये तसं काही विशेष घडत नाही. <laughs> आणि किती कधी कधी काय असं घडतं पण आणि तेव्हा ते शूट करायचं लक्षातच येत नाही माझ्या, कारण की मी प्युअर पट्टीचा यूट्यूबर लागतो त्याच्यासाठी ते सगळं शूट वगैरे करायला, पण ते माझ्या लक्षातच येत नाही. तर आता बघू, थोडं मी मनावर घेणार आहे, रँडमली काही शूटिंग वगैरे असेल तर करायचं. तर चला, तर काय मी आणले बघा, मी अक्रोड आणलेले आहेत. यावेळेला वेगळे अक्रोड आणले, नेहमी डीमार्टचे जे असतात ना ते आणतो आम्ही, पण ह्या वेळेला म्हटलं घेऊया, अक्रोड संपलेले आणि अक्रोड नसतील ना, अक्रोड आणि बदाम मला पाहिजेत, म्हटलं घ्यावेत. त्याच्यानंतर हे थोडंसं आणलं आहे भुजिया शेव आणि कोको पावडर आणलेलं आहे, चॉकलेट मोदक वगैरे करायला लागतात गणपती बाप्पांच्या ह्याला वगैरे. आणि एक बिस्किट पॅकेट, त्यानंतर आपला उपवासाचा चिवडा, मूग डाळ, सगळं आमच्या डॉलूचं आहे. आणि आम्ही हा धारवाडी पेढा आणतो बरं का, नेहमी 2 डबे आणलेले आहेत मी धारवाडी पेढ्याचे. अजून एक हा धारवाडी पेढ्याचे 2 डबे आणि अजून हा एक आणला आहे. याचे मोदक बनवता येतात आणि प्रसादामध्ये वगैरे घेता येतात आणि चांगलेच बरं का हे पेढे, आम्ही नेहमी वापरतो हे पेढे, डीमार्टमध्येच मिळतात हे. आणि फरसाण आणलेलं आहे एक पॅकेट, बिस्किट्स, तूर डाळ, खायचंच आहे सगळं. <laughs> बनाना चिप्स, त्याच्यानंतर आपली दूध पावडर, थोडं काही मिठाई वगैरे बनवता येईल म्हणून. आणि डेट्स तर नेहमी असावे घरामध्ये बरं का, डेट्स आणायचेच, शुभ असतं डेट्स आणणं असं माझं मत आहे. आणि हा चिवडा आणलेला आहे, लक्ष्मीनारायण चिवडा. आणि साबण, हा खादीचा साबण कुणी कुणी वापरलाय बरं का. हा खादीचा जो साबण आहे ना खरंच चांगला आहे, पण लवकर संपतो, थोडा महाग पण आहे. मी हा लाईमचा आणला आहे, 45 रुपीजला मिळाला मला हा. याची प्राईस दिली ते 90 रुपीज. 90 रुपीज एवढं महाग आहे, पण हा 45 रुपीजला मिळाला डीमार्टला. एकच घेतला मी, पण नेहमी मी हा ती वापरायची, चांगला आहे, वास पण छान आहे त्याचा. आणि जिरं नॉर्मल आणलेलं आहे सगळं सामान, विशेष काही नाही. त्याच्यानंतर हा भीमसेनी कापूर आणला आहे बघा. यावेळेला डीमार्टमध्ये भीमसेनी कापूर पण आलेला आहे. नॉर्मल कापूर असतो पण हा पण होता तिथं, म्हटलं हा घ्यावा. बघू याचा पण धूर होतो काय, आजकाल लई धूर होतोय कापरांचा, चांगला नसतात कापूर. त्याच्यानंतर सोया स्टिक, टोमॅटो सूप, 4 नारळ आणले मी. एक नारळ 40 रुपयाला पडलेला आहे डीमार्टमध्ये, 4 आणले एकूण. आता नारळ लागतातच ना. धना पावडर 3 आणि हा एक 4. त्याच्यानंतर तांदूळ आणलेत वाडा कोलम. आणि मी तांदूळ तर तसं बाहेरून आणायची नाही, पण ते काय आता घरातले तांदूळ पोरांना आवडेना झाले आता <laughs> म्हणून ती येतील म्हणून आणले. आणि मसूर डाळ, अर्धा किलो मैदा पण आणलेला आहे, पुरणपोळ्या वगैरे करायला लागेल. आणि डेसिकेटेड कोकोनट, सगळ्यात खोबरं महाग झालं बरं का. सुकं खोबरं 400 रुपये किलो झालेलं आहे. बाहेर पण घ्या, डीमार्टमध्ये घ्या, कुठेही घ्या, खूप महाग झालं आहे. आणि हा जे डेसिकेटेड कोकोनटचं हे जे एक पॅकेट होतं ना, हे पॅकेट किती 200 ग्रॅमचं असतंय, हे पॅकेट किती 60 रुपये 62 रुपयाला मिळायचं, आता काहीतरी 85 रुपयाला झालंय. खोबरं लईच महाग झालं सगळीकडंच. आणि हे उडदाची डाळ. आता पोरं येतील ना तर वडे बिडे बनवायला लागतील म्हणून आणलेला आहे. आज मी साहेबांनी कपडे खरेदी केले, त्यांनी जो कुर्ता घेतला ना डीमार्टमध्ये, भारी भारी कुर्ते आले बरं का. बघून एकदा इतके छान छान कुर्ते आले आहेत आणि स्वस्त आहेत, 1000च्या आतमध्ये सगळे कुर्ते आहेत. बाहेर अजिबात तसल्या क्वालिटीचे कुर्ते मिळणार नाहीत, इतके भारी कुर्ते आले आहेत. मग यांना म्हटलं घ्या, आणि थोडी लंबी लिस्ट झालेली आहे. त्या दिवशी मागच्या आठवड्यात 3000चं सामान आणि आत्ता हे 8000 म्हणजे 9000, 8998 रुपये, 2 रुपये त्यांनी परत दिले. तर हे 9000चं सामान आणि ते 3000, 12,000चं सामान झालेलं आहे. तेवढं लागतंच ना, काय करता सांगायचं. हे असलं काही फालतू खाण्याचं घेतलं ना त्याला लई पैसे जातात. चला आता हे सगळं आवरून ठेवूया. हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. सगळं कसं आहे माहिती आहे का, सामान आणलं म्हणजे झालं नाही, सगळं व्यवस्थित लावणं पण मोठं काम आहे बरं का. हे सगळं भरून ठेवणं व्यवस्थित, कुठं काय ठेवायचं कुठं काय ठेवायचं ह्याचं पण नियोजन असलं पाहिजे, तर ऐन वेळेला काहीच सापडत नाही.
चला आता आपण बरण्या घेऊया. काल सगळ्या इथे बरण्या ठेवलेल्या आहेत बघा. ही म्हणजे डेसिकेटेड कोकोनट ठेवायची बरणी आहे. अजून ह्या सगळ्या रिकामीच आहेत बरण्या.
सिलेक्ट नव्हता गेला तर मग कशाला इकडे यायचं होतं.
हे सगळं सामान ठेवायचं आहे रँडमली भरून. छोट्या छोट्या बरण्या इकडे ठेवते, मोठ्या बघू इकडे आहेत का घासलेल्या वगैरे. हे बघा रिकामी आहेत एक एक, ती आहे दोन. चला आता की नाही मी पहिला सगळं हे भरून घेते. खायचं काम पण केलं पाहिजे मध्ये मध्ये. त्या जिऱ्याचे हे डबा जिरं भरून ठेवते, जिरं संपलं आहे. आणि हे जे आहे ना, म्हणजे डीमार्टचं जेवढं पण कडधान्य म्हणा, जिरं सगळे मसाले म्हणा, ते चांगल्या क्वालिटीचे असतात ना, अजिबात निवडायला वगैरे काही लागत नाही. मी काही निवडत बिवडत बसत नाही बाबा, अजिबात आज आत्तापर्यंत मी कधी निवडले नाहीत, चांगलेच असतात ते सगळे. आणि हे पावडर आहे, खोबऱ्याची पावडर, डेसिकेटेड कोकोनट.
एक वाली ग.
इकडे बघा ऊन पावसाचा खेळ चालू आहे, जोरा जोरात पाऊस येऊन गेला आत्ता. खाली पाणी बघू शकताय तुम्ही. आणि आता लगेच ऊन पडलंय. काय सांगायचं ह्या पावसाचं. आज भाजीला काही नाही आहे माझ्याकडं, तर कोबीचं थोडासा अर्धा गड्डा उरलेला फ्रीजमध्ये होता, तसा मी साईडचा सगळा काढून टाकला आहे आणि एवढासा ठेवला आहे. आणि सिमला मिरची आहे, सिमला मिरचीची भाजी काय साहेबांना आमच्या आवडत नाही आणि कोबीची भाजी पण आवडत नाही, करणार आहे मी कोबीची भाजी. आणि वरण भाताचा कुकर लावते आत्ता. आणि आमचा हा पडदा छान दिसायला ना, खूप दिवसांनी लावला होता, जुनाच आहे तसा, म्हणजे खूप जुना आहे, म्हणजे मला असं वाटतं 2010च आहे, <laughs> 15 वर्ष झाली त्याला, पण लावायचं काही झालं नव्हतं. तर आत्ता की नाही मी वरण भात लावते.
तर वरण भातासाठी टोमॅटो घालते मी डाळीमध्ये आणि हिंग आणि थोडंसं मीठ, हळद. असं पांढरं मीठ पण मध्ये मध्ये वापरायचं बरं का, गावाकडे तर पांढरंच वापरतात. ते रॉक सॉल्ट आणते ना, सोम बोलला आई नुसतंच रॉक सॉल्ट वापरायचं नाही, जवळजवळ 2 वर्ष झाली तर रॉक सॉल्ट वापरतेस आणि हे जे पांढरं मीठ असते ना आयोडीनयुक्त ते पण खायचं असतं आहे मध्ये मध्ये म्हटलं. म्हणून मी मागच्या महिन्यात की नाही ते आपलं टाटाचं आणलं होतं आणि साहेबांनी आमच्या हे मोठं मीठ पण आणले बघा, हे पण वापरते बरं का मी मोठं मीठ. मोठं म्हणजे काही अशा भाज्या ज्या ग्रेव्हीवाल्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये हे मी मोठं मीठ वापरते. असं ठेवलं याच्यामध्ये घालून मी कधी कधी मध्ये मध्ये हे पण वापरायला हवं बरं का. हे पूर्वी हेच असायचं ना आमच्या गावाकडे, तर हेच असायचं बाबा पूर्वी. आणि मधल्या काळात इतकं आम्हाला घाबरून टाकवलं सगळ्यांनी की आयोडीनयुक्त मीठ खावा, मीठ खावा, मीठ खायला पाहिजे पण थोडंसं कमी प्रमाणात मला असं वाटतंय. आयोडीन आपल्याला प्रत्येक गोष्टीतून मिळतं. चला थोडंसं हिंग घालूया आणि थोडीशी हळद. भातामध्ये मीठ घालत नाही बरं का मी, आमच्याकडे घालतच नाही भातामध्ये मीठ, लहानपणापासून कधी घातलं नाही मी. ते किती सोहमला आमच्या मेसमध्ये जेवायची सवय झाली बरं का, त्या असं मीठ घातलेल्या भातामध्ये. आणि इकडे आल्यानंतर भात वेगळा लागतोय आई. अरे म्हणजे तुला ते मीठ घालून सवय झाली ना, म्हणजे भाताला चव नाही अगं, असं मीठ घालतात ना मेसमध्ये, त्यामुळे तसं तिथला भात चांगला लागतोय म्हणते. मग तो आला ना मग मीठ घालते मी पण. लाईटर आणायचं राहिलं माझं डीमार्टमधून. बाकी मी कोबी आधी कापून घेते. कोबी काय मी चाकून कापत नाही त्याच्यामध्ये. अशी जर तुमच्याकडे की नाही स्लायसर असेल तुमच्याकडे असं ना, तर तुम्ही असं कोबीची भाजी छान कापू शकता, बारीक पण होते. अशी की नाही अशी पकडून एकदा आपण अशी बारीक केली लईच बारीक होते. जरा मी मोठीच करते, अगदी ते आपण मंचुरियनला करतो त्याच्या टाईपमध्ये. हे बघा, पटकन होते, जास्त जर असेल कापायची ना तर पटकन होऊन जाते.
ॲक्च्युली मी ज्या भागातून आहे म्हणजे कोल्हापूर चंदगड भागामध्ये आमच्याकडे की नाही म्हणजे मिरचीतल्या भाज्या खूप कमी खाल्ल्या जातात, जास्तीत जास्त लाल तिखटाचा वापर होतो आणि त्यामुळं मला पण तशी सवय आहे आणि आमच्या घरात पण सवय आहे. मी तरी इकडे वरण बनवते, गावी आमच्या वरण वगैरे खूप कमी बनवतात. तर चला मंडळी भाजी करूया. तर भाजी कशी करते मी, कधी कधी की नाही मसूर डाळ, मूग डाळ किंवा हरभरा डाळ घालून पण ही भाजी चांगली होते, पण हरभरा डाळ जरा लवकर शिजत नाही, पण त्यामुळे मी मसूर डाळ किंवा मूग डाळ याच्यामध्ये घालते. तुरीची डाळ पण घालून काही जण बनवतात. तर फोडणी घातलेली आहे मी, जिरं मोहरी घातले, थोडासा हिंग घालायचा ह्या कोबीच्या भाजीमध्ये, म्हणजे हे काही जणांना की नाही कोबीच्या भाजीमुळे गॅस पण होतो, त्यामुळे थोडासा हिंग घालायचा. आणि डाळ असते ती मसूरची डाळ मी भिजत घातली होती आधी, म्हणजे ती लवकर पण शिजेल आणि जरा चांगली पण लागते पटकन शिजलेली डाळ. आणि थोडीशी हळद घातले, मीठ घातले आणि हा आहे मालवणी मसाला, हा मी बाहेरून विकत घेतला आहे बरं का, चांगला आहे बरं का. कुठल्या कंपनीचा आहे आता लक्षात नाही माझ्या, पण ऑनलाईन मी मागवला आहे आणि इतका चांगला आहे तो मालवणी मसाला की मला इतका आवडला की बाबा प्रत्येक ह्याच्यामध्ये घालते तो. <laughs> आणि मला कांदा लसूण मसाला तसा विशेष आवडत नाही, पण गावाकडे आमच्या कांदा लसूण आईनं बनवलेला मसाला ह्या वेळेला आणला आहे मी. आणि मालवणी मसाला जो म्हणजे त्याच्यामध्ये कांदा लसूण जो नसतो ना तो मसाला पण मी मागवला आहे. आता ताटावरती असं पाणी ठेवायचं आणि चांगली ही भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची. आता आज भाकरी पण करणार आहे मी, <laughs> कसं तर की नाही आमच्या घरात काहीतरी एकच करतो आम्ही दोघं असलो तर. तर चला म्हटलं आज सुट्टी पण आहे आणि करूया कधी कधीतरी असा सगळा स्वयंपाक असला म्हणजे कधी कधी छान वाटतं, आणि उरला तर मग आम्ही संध्याकाळी खातो. तर भाकरी आम्ही दोघांसाठी अगदी दोन बनवतो. थालीपीठ भाजणीसारखं सगळं जेवढी पण कडधान्य आहेत, सगळ्या ज्या डाळी आहेत किंवा ज्वारी, बाजरी, मका, तांदूळ सगळं हे भाजून मी हे पीठ नेहमी बनवते आणि त्याच्याच भाकरी करते. तुम्हाला दाखवले मी बऱ्याच वेळेला, म्हणजे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहितीच आहे मी की नाही सगळं असं मिक्स पीठ करते आणि ते दळून आणते. ॲक्च्युली असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युली तसं तर बघायला गेलं तर प्रत्येक जो धान्य असतं ना त्याचा शिजण्याचा थोडासा म्हणजे वेळ वेगवेगळा असतो, त्यामुळे नेहमी ही धान्य भाजून घ्यायची, थोडी, खूप जास्त भाजायची नाही, थोडीच भाजायची अगदी, आणि मगच दळून आणायची. त्याच्यामध्ये हरभरा मी अख्खी हरभरे घातलेले आहे थोडं, त्यामुळे थोड्याशा काळपट भाकरी होत आहेत, नाचणी पण आहे थोडी. आणि की नाही असं भाकरी थापण्याच्या नादामध्ये <laughs> चिकटली माझी भाकरी फाटलेली आहे. आणि ह्या ज्या भाकरी आहेत ना ह्या की नाही खूप फास्ट गॅसवर भाजायच्या नाहीत बरं का, कारण की ह्या भाकरी की नाही लगेच असे करपायला बघतात. थोडंसं याच्यामध्ये धान्य पण आहेत ना, वेगवेगळे कडधान्य आहेत, त्यामुळे की नाही पटकन ही भाकरी जास्त आपण मोठ्या गॅसवर भाजली तर करपते. इकडं बघा भाजी छान झालेली आहे आणि चविष्ट झालेली ह्या वेळेला भाजी. ह्या वेळेला म्हणजे दरवेळेला होतेच, पण की नाही कोबीची भाजी फारशी आवडत नाही आमच्या घरात, मी सोडली तर. तर हे आहे मस्त असं मिक्स डाळीचं वरण केलेलं आहे. मी मिक्स वरण पण करताना मी मिक्स डाळी करते, म्हणजे तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ ह्या तिन्ही डाळी मिक्स करून त्याचं मी वरण करते. तर हे असं आहे आमचं ताट, मस्त घरी बनवलेलं लोणचं आहे आणि नंतर मी ताक पण बनवणार आहे. आणि ही भाकरी जी आहे ना ही तव्यामध्ये मी मस्त अशी कुरकुरीत करणार आहे. मला अशी की नाही कुरकुरीत भाकरी आवडते, अजिबात अशी नरम भाकरी आवडत नाही. तर तुम्हाला मंडळी माझ्यासारखी कशी कुरकुरीत भाकरी आवडते का कुणाला? आवडत असेल तर नक्की कमेंट करा.
चला आता तूप घेऊया. वरण भात आहे म्हणजे तूप हे पाहिजेच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट छान छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.